या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कल्याण डोंबिवली शहर कचरामुक्त करण्यासाठीचा चेन्नई पॅटर्न कल्याण डोंबिवली पालिका हद्दीत राबवण्यास प्रारंभ झालाय. चेन्नई पॅटर्न राबविणारी सुमित एल्कोप्लास्ट कंपनी आणि कल्याण डोंबिवली पालिका यांच्या संयुक्त प्रयत्नातून हा स्वच्छतेचा प्रकल्प राबवण्यात येतोय. या प्रकल्पाच्या माध्यमातून दोन्ही शहरं कचरामुक्त आणि स्वच्छतेच्या बाबतीत अव्वल क्रमांकांवर आणण्याचे प्रयत्न केले जाणार आहेत. सुमित एल्कोप्लास्ट कंपनीकडून देशात चेन्नई इथं हा प्रकल्प राबवला जात आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून चेन्नई शहर कचरामुक्त आणि स्वच्छतेच्या बाबतीत देशात अव्वल क्रमांकावर आला आहे. कचऱ्याच्या समस्येमुळे नेहमीच बदनाम झालेल्या कल्याण डोंबिवली पालिकेमध्ये हा प्रकल्प राबवण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पुढाकार घेतलाय. महाराष्ट्रातील हा पहिला स्वच्छतेचा चेन्नई पॅटर्न प्रकल्प कल्याण डोंबिवलीमध्ये राबवला जात आहे. पुण्याच्या मावळ भागातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाला सात दिवस होत आहेत. मात्र वैष्णवीच्या मृत्यूसाठी जबाबदार असल्याचा ज्यांच्यावर आरोप आहे ते राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मोठा मुलगा शशांक हगवणे अद्यापही फरार आहेत. अशातच आता पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित केले जात असताना लग्नाला हजेरी लावलेल्या अजित पवार यांनी या प्रकरणावर पाच दिवसांनंतर आपली प्रतिक्रिया दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वैष्णवी हगवणे बाबत प्रश्न विचारला असता या संदर्भात मी सविस्तर पत्रकार परिषद घेऊन बोलणार आहे, या प्रकरणाशी माझा अगदी दुरान्वये संबंध नाही, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमध्ये दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार बारामतीच्या दौऱ्यावर आहेत आणि बारामती विमानतळ इथे त्यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी हे वक्तव्य केलंय. वैष्णवीच्या आत्महत्येसाठी पती शशांक, सासू सासरे, नणंद यांच्यावर आरोप होत आहेत. मात्र त्यांच्या घरातील ही काही पहिलीच घटना नाहीये. यापूर्वी हगवणे कुटुंबावर छळाचे, मारहाणीचे आरोप झाले असून त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रारही दाखल करण्यात आली होती. हगवणे कुटुंबातील मोठी सून मयुरी जगताप ही त्याच्या मोठ्या मुलाची बायको. जानेवारी महिन्यापासून मयुरीनं त्यांचं घर सोडलं असून ती माहेरी राहते. वैष्णवीप्रमाणेच मयुरीचाही अतोनात छळ झाला असून तिची साथ देतो म्हणून हगवणे कुटुंबियांनी मुलाचाही छळ केला, मारहाण केला असा आरोप मयुरीनं केलेला आहे. आणि याबाबत आता तिचेही मारहाणीचे फोटो व्हायरल झाले. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
मुंबईहून सुट्टीसाठी आलेल्या लेकासोबत शेतात फेरफटका मारत असताना बापासह लेकाचाही विजेचा धक्का बसल्यानं दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील कोवाडे इथं घडली असून आप्पा रामचंद्र पोवार वयवर्ष एकोणसत्तर आणि रवींद्र आप्पा पोवार वयवर्ष छत्तीस अशी मृत बापलेकांची नावं आहेत. या घटनेनंतर कोवाडे गावावर शोककळा पसरली असून गावात हळहळ व्यक्त केली जाते. बऱ्याच वेळानंतर हे दोघंही बाहेर गेलेले पुन्हा आले नाहीत म्हणून रवींद्र यांची पत्नी पूनमनं दोघांनाही फोन केला. मात्र फोनही दोघांनी उचलला नसल्यानं पूनम शेताकडे त्यांना शोधत गेल्या. त्यावेळी दोघांचेही मृतदेह शेतात पडलेले पूनमला दिसले. तिने आरडाओरडा करत आजूबाजूच्या लोकांना बोलावून घेतलं आणि विद्युत प्रवाह बंद केला. मात्र तोपर्यंत दोघांचाही प्राण गेला होता. हरियाणा राज्यातील विदेशी मद्य अवैधरित्या महाराष्ट्रात विक्रीसाठी आलेल्या आरोपींना राज्य उत्पादन शुल्क विभागानं अटक केली असून त्यांच्याकडून पंचवीस लाखांहून अधिकचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. हे विदेशी मद्य अवैधरित्या महाराष्ट्र आणि ठाणे जिल्ह्यामध्ये विक्रीसाठी आणलं होतं आणि ठाणे विभागामार्फत ही कारवाई करण्यात आली आहे.
आमचे कोकण विभागीय भरारी पथकाचे निरीक्षक श्री दिगंबर शेवाळे यांना गुप्त खबऱ्यामार्फत अशी माहिती मिळाली की हरियाणा राज्यामध्ये हरियाणा राज्यासाठी आयात केलेला विदेशी स्कॉचचा साठा हा छुप्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये येणार आहे. तर त्यांनी पहाटेच्या सुमारास कल्याण बायपास रोड आहे तर तिथे सापळा रचला असता एक संशयित टेम्पोची त्यांनी तपासणी केली. त्या टेम्पोमध्ये बाहेरच्या बाजूला पाण्याचे रिकामे ड्रम आणि आतमध्ये चोर कप्पा बनवून त्याच्यामध्ये जवळपास एक त्रेपन्न विविध ब्रँडच्या, अगदी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ब्रँड आहे स्कॉचच्या, तर असा जवळपास त्रेपन्न बॉक्सेसचा त्यांना मद्यसाठा आढळून आला आणि त्या टेम्पोमध्ये दोन वाहन चालकासह दोन आरोपींना त्यांनी अटक केली आहे. आणि हा मद्यसाठा नेमका कुठे जाणार होता, तो कोणाकोणाला डिस्ट्रीब्यूट होणार होता, त्याचा तपास आमचे निरीक्षक श्री दिगंबर शेवाळे करतायत.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.